या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. प्रभाग 13 मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी होम टू होम प्रचारावर भर दिला आहे. प्रभाग 13 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार सुनीता सुनील कामाटी, अंबिका हनुमंत चौगुले, सत्यनारायण गुर्रम आणि विजय भूमया चिप्पा यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मंगळवारी प्रभागात होम टू होम प्रचारावर भर दिला आहे. यावेळी मतदारांना भेटून त्यांना भाजपलाच मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. दरम्यान चारही उमेदवारांनी पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या विकास कामांमुळे येथे भाजपचाच विजय निश्चित असल्याचंही म्हटलं आहे.
कामाटी प्रभाग क्रमांक 13पासून आम्ही होम टू होम प्रचार चालू आहे आमचं आणि लोकांचा प्रतिसाद आहे.
नमस्कार, मी विजय भुमय्या चिप्पा. आज आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून होम टू होम प्रचाराला सुरुवात केलेली आहे. जनतेचं चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. अजून मी जनतेला विनंती करू इच्छितो की त्यांनी भारतीय जनता पक्ष कमळ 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 या चिन्हाचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावे. तुमचा आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहू द्या.
मी सत्यनारायण रामय गुर्रम, माझ्यासह श्री विजय भूमया चिप्पा, अंबिकाताई चौगुले, सुनीताताई सुनीलभाऊ कामाटी यांना भारतीय जनता पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आम्ही राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा अत्यंत लोकप्रिय असा लाडक्या बहिणी योजनांचा <clears throat> जो प्रतिसाद बहिणींचा मिळत आहे आम्हाला, नक्कीच आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे असा आम्हाला विश्वास आहे. तसेच आपले शहरमध्ये जे आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या कार्यामुळे मतदार अत्यंत उत्साही व आनंदी आहेत. त्यांच्या कामाचा आम्हाला नक्कीच फायदा होईल आणि आम्ही सर्वोच्च मताने निवडून येऊ अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
जय श्रीराम. मी शंकर चौगुले. आमच्या वहिनी अंबिका हनुमंत चौगुले या प्रभाग 13मधून उभा आहेत. आज 4-5 दिवसापासून होम टू होम प्रचार चालू आहे. आमदार दमदार आमदार देवेंद्रदादांनी या प्रभागात भरपूर कामं केलेले आहेत. या कामाच्या जोरावर आणि लाडक्या बहिणी योजना देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. या कामावर आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर प्रत्येक गल्लीबोळात रस्ते असल्या, दिवाबत्ती असल्या, सगळे कामं आमदार देवेंद्रदादांनी भरपूर प्रमाणात केल्यामुळं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.